स्ट्राईकला येतो सागर, नॉन स्ट्राईक एंडला दीपेश. गोलंदाजीचं नाव सांगायचं आहे रोहन. नेवरी संघाकडून प्रथम गोलंदाजी करताना, क्षेत्ररक्षण करताना रोहन पंचांच्या डाव्या बाजूने स्वतःच्या उजव्या हाताने गोलंदाजी करतोय.
ए आशू, अरे ये ना बॉलवर.
सचिन सावंत.
ए रोहन, ए आयुष, खाली उतर, राईट ये. ए नको, इकडं इकडं.
ए, तू शांती घे ना बाबू.
कोण? अरे ते लहान पोरांना खेळते का आम्ही खेळायचो आता?
चला, फायनलचा सामना चालू होतो. धावसंख्या पोहोचते ती 3.
हा, गुड बॉल रे. ए ना ते झाला बॉल, ए दादा, ए झाला क्लिअर झाला.
पंचांनी सांगायचं आहे निर्णय. चला लवकर पंच सांगता. किती धावा सांगायचे? 2 धावा. दरम्यान धावसंख्या पोहोचते 5. पहिलं षटक चालू असताना 2 षटकांचा सामना आहे. फायनलचा सामना खेळवतोय लायकवाडी नवतरुण विकास मंडळ मुंबई आणि लायकवाडी ग्रामस्थ.
हा, गुड बॉल रे, बॉलिंग रे.
हा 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 सुरेख चेंडू, सुरेख चेंडू. काय चेंडू काढलाय, निर्धाव चेंडू जातोय.
ए बॉलिंग रे रोहन.
यष्टीरक्षक मात्र कोणतीही चूक न करता चेंडूला गॅदर करतो. चेंडू मात्र जातोय निर्धाव. धावसंख्या मात्र स्थिरावते. धावसंख्या पोहोचते ती 5, बिनबाद 5.
कॅच घे रोहन. अरे गुड बॉलिंग रे, येस.
ते मात्र फलंदाज बाद होतोय. तंबूचा रस्ता दाखवलाय दीपेश.
ए आशू, मागे होतो, राजा मारतो, मागे हो.
चला लवकर, दुसरा फलंदाज पाठवायचा आहे. राजा, याच राजाने कालच्या फेरीमध्ये गोलंदाजाचा वाजवला होता बाजा, तोच हा राजा पुन्हा एकदा येतोय मैदानावरती. खूप चांगल्या प्रकारचं फलंदाजी पाहायला मिळाली होती ते राजाच्या बॅटमधून.
4-5 बरोबर.
4 चेंडू झालेले आहेत. धावसंख्या पोहोचते ती 5.
हा, गुड बॉल रे. ए थ्रो काय केला फालतू? ए नको नको, लागल लागल. ए इकडे लेफ्टी आहे, लेफ्टी आहे ए लकू, ए लकू वरती आहे.
धावसंख्या पोहोचते ती 8. पहिल्या षटक प्रगती पथावरती आहे.
ए इकडे हो.
प्रथम फलंदाजी करताना माणकी संघ,
हॅलो.
पुन्हा एकदा निवळी संघ फायनल मध्ये प्रवेश करतोय. तोच हा निवळी संघ क्षेत्ररक्षण करताना.
गेलेली गेलेली ग, मी आता चालू करून आलो पाठी.
चला दरम्यान मला वाटतं धावसंख्या होते ती 11. जाऊ दे पंच, चला लवकर सामन्याला सुरुवात करायची, जास्त वेळ घेऊ नका, चर्चा जास्त करू नका.
आता हा कोणाला पण हे रोड हा कोणाला विचार केला कोणाला?
Bowlers name please, bowlers name Sudarshan.
हा कोणाला सांगू?
वैयक्तिक पहिला आणि संघाचा दुसरा अंतिम षटक घेऊन येतो तो सुदर्शन. मारा करणार येतो या सागरला. राजा आणि सागर जोडी मैदानात.
बॉलिंग रे, जा ये ये आयुष ये ये यश यश नालाय का तुला जायचं आहे रे, कारण का पहिल्या ह्याच्यात प्लेअर नाहीत. आता फिरो फिल्डी फिरो.
3 धावांनी संघ पुढे सरकतोय. धावसंख्या पोहोचते ती 14. दुसरं षटक सुदर्शन हाताळतोय. या सामन्यासाठी पंच लाभले ते प्रज्योत महाडिक, सुमित सावंत आणि प्रतीक मोहिते. पुन्हा एकदा राजा बघूया कोणत्या प्रकारची कामगिरी करतो आपल्या या मानकी संघासाठी.
ए आयुष हे फुलटॉस घेणार पुढे येऊन कशा दोन
दुसरं षटक प्रगतीपथावरती आहे. चला सामन्याला सुरुवात करा लवकर. दरम्यान हा सुद्धा षटकार मगाशीच म्हटलं होतं की कालच्या पहिल्या फेरीमध्ये राजाने अनेक गोलंदाजांचा वाजवला होता बाजा, तोच हा राजा पुन्हा एकदा येतोय आपली तीच करामत घेऊन. षटकाराशी संघाची धावसंख्या पोहोचते ती 20. दुसरं षटक चालू आहे, धावसंख्या पोहोचते ती 20. चेंडू झाले 2, 4 चेंडूचा खेळ बाकी आहे. 20.
बॉलिंग रे, बॉलिंग नाही मारत आता.
चला पुन्हा एकदा सुदर्शन मारा करणार तो या राजाला.
बाळा बाजू.
हो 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 हो, काय गोलंदाजी आहे, निर्धाव चेंडू जातोय.
बॉलिंग रे, हवेचा आवाज येतो.
3 चेंडू झालेले आहेत. धावसंख्येला ग्रहण लागतंय, धावसंख्या थांबते, धावसंख्या स्थिरावते, धावसंख्या पोहोचते ते 20. सुरेखा कनेक्ट केलाय. धावसंख्या पोहोचते 6 धावांसाठी. चेंडू होतो फरार सीमारेषेच्या बाहेर. धावसंख्या पोहोचते 26. एक गडी बाद 26,
तीन तीन काढतो
एक गडी बाद 26. अजूनही 2 चेंडू बाकी आहेत.
ते चांगले मारतो, डायरेक्ट बॉल मारतो.
दोन टप्पे.
काय घडतंय काय बिघडतंय ते पाहूया. चला हो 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 हो, वा भाई वा, काय निर्धाव चेंडू टाकलाय. यष्ट्यांच्या वरून चेंडू जातोय डायरेक्ट यष्टी रक्षकाच्या दस्तानामध्ये चेंडू. पुन्हा एकदा शेवटचा चेंडू आहे.
गेला.
नाही रे, एवढा बॉल नाही.
वा,
नाही बॅटिंग.
10 धावा मिळतात, धावसंख्या पोहोचते 32.
ए चांगली बॅटिंग केली तुझी. ते काय सगळे मारायला.
जिंकण्यासाठी 33 धावांचं उद्दिष्ट ठेवले नेवली संघासमोर. बघूया काय घडतंय काय बिघडतंय ते. या दोन
हे रोज
षटकामध्ये जवळजवळ 500 रुपयाचं रोख पारितोषिक सलग 3 षटकारांसाठी आशू आणि रोहन. वा, मॅच चालू करून दिले निश्चितच. 2 धावा मिळतात आशूला. 2 धावांना संघाचं खातं खोलतंय. संघाची धावसंख्या पोहोचते ती बिनबाद 2. बॉलर्स नेम प्लीज सांगायचं, बॉलर्स नेम विनायक.
विनायक
विनायक एक चांगल्या प्रकारची गोलंदाजी करतो हा सुद्धा विनायक.
मार रे, लूजच टाकतो मार.
फायनलचा सामना प्रेक्षकांच्या आलेला भेटीला.
हो.
हा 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 हा, पण लाईनमॅन सांगायचं, लाईनमॅन. वा वा वा, काय कॅच पकडले, काय झेल टिपलाय. आशूची मात्र विकेट जाते.
ए थांब, ए हेरम, ए हेरम डायरेक्ट जोरात मार, हा मार मार
पहिला धक्का बसतोय तेव्हा नेवली संघाला आणि आता मात्र आशूची जागा घेण्यासाठी जातोय
जा. आता तुला काय करायचं ते कर, जा मार तू बिंदास जा.
हेरम.
ए थांब रे, खेळू दे खेळू दे खेळू दे. अरे 33 रनाची मॅच आहे.
धावसंख्या स्थिरावते, धावसंख्या पोहोचते ती 2, 1 गडी बाद 2.
10ला 31 राहिले.
आशूला मगासपासून 2 सामन्यामध्ये सूर काही सापडत नाहीये. तिकडचे लाईनमन सर्व सावंत तयार राहायचं आहे. चला, क्षेत्ररक्षण सगळं झालं असेल तर सामन्याला सुरुवात करा. 33 धावांचं लक्ष ठेवलं, जिंकण्यासाठी 33 धावा, 32 धावांचं लक्ष ठेवलं होतं आणि जिंकण्यासाठी 33 धावा.
थांब थांब थांब, असू दे.
मॅच लोड झाले की मॅच.
दरम्यान मला वाटतं धावसंख्या पोहोचते ती 3, 1 गडी बाद 3. प्रथम फलंदाजी केली होती ती मानकी संघानं आणि जवळजवळ 33 धावा कुठल्या 2 षटकामध्ये, 9 चेंडू आणि 30 धावा.
लोड झाली अशी. अरे लोड झाली अशी मॅच.
क्रिकेट असं म्हणतात, क्रिकेट हा अनिश्चित खेळ आहे, कोणत्या घडीला काय घडेल सांगू शकत नाही.
सिक्सर की काय?
4 धावा दरम्यान 4 धावांशी संघ पोहोचतोय तो
त्या गटारा त्या गटारावरती यायला पण जमत नाही.
7 त्या धावसंख्येवरती.
7 धावांशी संघ पोहोचतोय. एक गडी बाद 7.
हात पाठी घेतोय.
दरम्यान पंचांना कसरत करावी लागते. मिस्टर एक्स्ट्राच्या स्वरूपात अवांतर धावाने संघाची धावसंख्या पुढे सरकताना पाहायला मिळते. धावसंख्या पोहोचते ती 1 गडी बाद 8.
हात पाठी येतोय बघा, हात पाठी येतोय बघा.
ठीक आहे, ठीक आहे. तीन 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 होता आता. जा ए, जा, चल, जा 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 रोज जा.
अरे तू चोटिया चला.
हा बरोबर. ए, गप्प गप. ए, नाही नाही, तिरंदाज गप. अरे नाही, तसं नाही, ते रोल आउट झाला असतं. गप, बरोबर आहे.
अरे बॉल नाही हातात बॉल.
गप तू, बरोबर केला ते.
वा भाई वा, काय क्षेत्ररक्षण केलंय, काय रनिंग बिटवीन विकेट म्हणावी लागेल. 3 धावांची संख्या पुढे सरकते. संघाची धावसंख्या पोहोचते ती 11. एक चेंडू बाकी आहे.
त्यांचा म्यूट कर आपण.
चला लवकर.
बापरे. हा गुड शॉट रे.
तीन येऊ दे, तीन येऊ दे.
जा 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 रे.
चोटिया आहे ना, धावत नाही रे.
हे गप्पे, शिवी नको देऊ.
दरम्यान 3 धावांना संघ पुढे सरकतोय. दरम्यान षटक संपतोय.
14 आले, 14.
सुमित सावंत पंच हातच पुढे सांगता षटक संपले. धावसंख्या पोहोचते ती 14.
लेट करतोय. 21 करायचे, 19 पाहिजे. तू घेऊन
6 चेंडू,
शिक्षक आहे, शिक्षक आहे, फार्मसीचा गाढवा. 19 पाहिजे. ए 6 19.
कॅच नको देव.
6 चेंडू आणि 19 धावा. समीकरण जरी मिळतं जुळतं नसलं तरी क्रिकेट हा अनिश्चितचा खेळ म्हटला म्हणतात. 6 चेंडू आणि 19 धावा. धावसंख्या पोहोचते ती 1 गडी बाद 14. नाव काय? रोहित भिंडे यांच्याकडून प्रत्येक षटकारासाठी 100 रुपयाचं पारितोषिक लागलंय. बॉलर्स नेम सांगायचंय सिद्धेश. वैयक्तिक पहिला आणि संघाचा दुसरा अंतिम षटक घेऊन आला. 6 चेंडू 19, 6 चेंडू 19 धावा.
ठीक आहे, 3 धाव, 3 धाव, 3 धाव, धाव 3. ए धाव 3, धाव 3. हो, रनआउट काय नाही. हा बरोबर.
3 धावा.
तीन तीन येऊ दे, तीन तीन आला तरी मॅच आहे.
धावसंख्या पोहोचते ती 17.
6 पाहिजे.
5 चेंडू आणि 16 धावा.
रोल मारायचंच आहे हा.
5 चेंडू 16 धावा. बघूया कोणाच्या खिशामध्ये ही ट्रॉफी जाते पहिल्या नंबरची. आणि इथे मात्र फलंदाज बाद होतो. रोहन मात्र तंबूत परततो आणि आता मात्र जातोय तो मला वाटतं हा सुदर्शन, ज्याने मगाशी करामत केली होती तोच हा सुदर्शन. खूप चांगल्या प्रकारची फलंदाजी पाहायला मिळाली होती तो सुदर्शन आता मात्र पुन्हा जातोय.
हे नको ए मार आता तू मार
ये मारे.
4 चेंडू 16 धावा. प्रत्येक चेंडू मागे चौकाराची आवश्यकता. हा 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 काय गोलंदाजी करतोय सिद्धेश. वा भाई वा, सुरेख गोलंदाजी.
गेला. अरे.
वा भाई वा, काय क्षेत्ररक्षण होतंय. हा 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 माणकी संघाकडून काय क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय.
असू दे, असू दे.
निवळी संघ मात्र पडझडच्या छायेमध्ये येतोय, थोडासा पराभवाच्या छायेमध्ये जाताना दिसतोय. 2 चेंडू, 2 चेंडू आणि 16 धावा.
हे जिंकला ना अमोल, होय माहिती आहे आता.
सिक्सर.
काय नाही, नाही गेला.
अरे.
आणि आता मात्र 1 चेंडू 16 धावा. औपचारिकता बाकी आहे. माणकी संघ विजयाच्या दिशेने घोडदौड करताना दिसतोय.
असू दे, चांगलं खेळलं ते असू.
हॅट्रिक बॉल आहे.
हे सरळ टाक साधा हा.
दरम्यान.